शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयात छात्र तरंग युवा महोत्सवात पाच जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा सहभाग. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती अंतर्गत युवा महोत्सव स्थानिक शंकरलाल खंडेलवाल महाविद्यालयात सुरू झाला आहे. आज दिनांक 28 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम व यवतमाळ अशा पाचही जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नृत्य स्पर्धेत अमरावती शहरातील विविध महाविद्यालयांनी सहभाग घेतला. यामध्ये दिवाळी नृत्य, जागर गोंधळ, आदिवासी व लोकगीतांवर नृत्य विद्यार्थ्यांनी सादर केली. यामध्ये परिवारों में घटौती, नैतिक शिक्षा ही समाज में बढ़ते दुष्कर्म का कारण है या विषयावर विरोधी व संमत मत विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. एकांकिका स्पर्धेमध्ये अमरावती शहरातील महाविद्यालयांनी सहभाग नोंदवला. यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन, व्यसनमुक्ती, स्त्री सक्षमीकरण, व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य अशा विविध विषयावर विद्यार्थ्यांनी एकांकिका सादर केल्यात. तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये वाशिम, यवतमाळ जिल्ह्यातील 39 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. भारतीय समूह गायन स्पर्धेमध्ये यवतमाळ व बुलढाणा जिल्ह्यातील 192 विद्यार्थी सहभागी झाले होते. यामध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर व लोकगीते गायन केली. यामध्ये सारे जहां से अच्छा, ऐ मेरे वतन के लोगो, जय जय महाराष्ट्र माझा तथा शेतकरी गीते प्रमुख होती. स्थळचित्रण या स्पर्धेमध्ये एकूण 48 विद्यार्थी सहभागी झाले होते, तर पोस्टर मेकिंग स्पर्धेमध्ये 68 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला.